नमस्कार मित्रांनो, NGO Management या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा विषय असा आहे, यापूर्वीचा एक माझा व्हिडिओ आहे की संस्था नोंदणी जी आहे ती पूर्णतः ऑनलाईन पद्धतीने, परंतु त्यामध्ये आता बदल असे झालेले आहे. धर्मादाय आयुक्त यांनी दिनांक 9 मे 2025 रोजी एक परिपत्रक काढून संस्था न्यास नोंदणी प्रकरणे ऑफलाईन पद्धतीने स्वीकारण्याबाबत आदेश दिलेले आहेत. त्याबाबत सविस्तर मार्गदर्शन विश्वस्तांना व्हावं म्हणून आजच्या या व्हिडिओच्या मार्गदर्शनाचा विषय हा घेतलेला आहे. मित्रांनो, विषय असा आहे की संस्था न्यास नोंदणी प्रकरणे आता ऑफलाईन पद्धतीने स्वीकारण्यात येतील. त्याला संदर्भ असा आहे मित्रांनो की माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी रिट याचिका क्रमांक 5628/2025 श्रद्धा सुनील मोरे विरुद्ध महाराष्ट्र शासन मधील आदेश दिनांक 8/5/2025 या आदेशामध्ये माननीय उच्च न्यायालय यांनी सदर संस्था न्यास नोंदणी प्रकरणे ऑफलाईन स्वीकारण्याबाबत माननीय धर्मादाय आयुक्त यांच्या कार्यालयांना आदेशित करण्यात आले होते. म्हणून माननीय धर्मादाय आयुक्त यांनी दिनांक रोजीच्या आदेशाने एक परिपत्रक जारी करून सर्वांना कळवण्यात येते की माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी रिट याचिका श्रद्धा सुनील मोरे विरुद्ध महाराष्ट्र शासन मध्ये दिनांक 8/5/2025 रोजी धर्मादाय संस्थेचे संकेतस्थळ चालत नसल्यामुळे संस्था व न्यास नोंदणीची प्रकरणे ऑफलाईन पद्धतीने स्वीकारण्यात यावीत असे आदेशित केलेले आहेत आणि सदर आदेशाप्रमाणे पुढील योग्य ती कार्यवाही करावी. म्हणून सर्व धर्मादाय सह आयुक्त, धर्मादाय उपायुक्त आणि सहाय्यक धर्मादाय आयुक्त महाराष्ट्र राज्य म्हणजे सर्व महाराष्ट्र राज्यातल्या सर्व धर्मादाय कार्यालयांना या सदर आदेशाद्वारे दिनांक 9 मे 2025 रोजी माननीय धर्मादाय आयुक्त यांनी कळवलेले आहे. आणि या तारखेपासनं संपूर्ण राज्यामध्ये संस्था न्यास नोंदणीची प्रकरणं जी आहेत तर ती ऑफलाईन पद्धतीने स्वीकारण्यात येत आहेत. आणि म्हणून मित्रांनो की आपण आपल्या संस्था नोंदणी न्यास नोंदणीची प्रकरणे आपण ऑफलाईन पद्धतीने आपल्याला पाहिजे त्या जिल्हा कार्यालयामध्ये आपण दाखल करू शकता आणि पुढील कार्यवाही ती ऑफलाईन पद्धतीनेच पूर्ण केली जाईल आणि आपल्याला ऑफलाईन पद्धतीने त्याचे प्रमाणपत्र मिळत राहतील, मिळतील सुद्धा. आणि मित्रांनो, ऑफलाईन पद्धतीने जर प्रस्ताव स्वीकारण्यात येत असतील तर ऑनलाईन पद्धत बंद आहे का? तर ऑनलाईन पद्धत बंद नाही असे धर्मादाय कार्यालयाकडून कळवण्यात आलेले आहे की तुम्ही ऑनलाईन न्यास नोंदणी, संस्था नोंदणी प्रस्ताव तुम्ही ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही प्रकारे तुम्ही करू शकता. मग मित्रांनो, तुम्हाला तुमचा जो प्रस्ताव आहे तुम्ही संस्था व न्यास नोंदणी प्रकरणे ऑफलाईन पद्धतीने करायची का ऑनलाईन पद्धतीने करायची त्याचा निर्णय तुमचा तुम्ही ठरवा. कारण तुम्हाला योग्य मार्गदर्शन असेल, तुम्हाला त्याबाबत ज्ञान असेल ऑनलाईन बद्दल, तर तुम्ही तुमची प्रकरणं ऑनलाईन सुद्धा करू शकता. जर तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही करू शकत नसताल तर सदर संस्था न्यास नोंदणी प्रकरणे तुमची सर्व धर्मादाय कार्यालयामध्ये ऑफलाईन पद्धतीने सुद्धा स्वीकारण्यात येतील असे आदेश प्राप्त झालेले आहेत. आणि त्या अनुषंगाने आजच्या या व्हिडिओमध्ये मार्गदर्शन देण्याबद्दलचा आज व्हिडिओचं आयोजन करण्यात आलेले मित्रांनो. आणि आपण कोणत्या पद्धतीचा अवलंब करायचा त्याचा निर्णय आपण स्वतः घ्या. आणि जर तुम्हाला वाटत असेल की बाबा आपण ऑनलाईन पद्धतीने जर केलं तर त्याचा आपल्याला काय फायदा मिळू शकतो, तर ते तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये टाका. म्हणजे तुम्हाला जे म्हणजे ऑनलाईन पद्धत योग्य वाटते की ऑफलाईन पद्धत योग्य वाटते ते निर्णय तुमचे तुम्ही घ्यायचे आहे. आता एक 100 लोकांमध्ये 10 लोक म्हणतील की नाही आम्हाला हे ऑनलाईन पद्धतीने करायचं, 100 लोकांमध्ये 90 लोक म्हणतील की नाही आम्हाला हे ऑफलाईन पद्धतीने ही पद्धत आम्हाला योग्य आहे, तर हा निर्णय तुमचा तुम्ही घ्यायचा आहे. आणि मित्रांनो, आपले धर्मादाय कार्यालयामध्ये संस्था नोंदणी जे प्रस्ताव आहे की मागच्या आदेशाने जे की फक्त ऑनलाईन पद्धतीने स्वीकारण्यात येत होते, त्याला एक कारण असं होतं की सामान्य प्रशासन विभाग महाराष्ट्र शासन यांनी एक परिपत्रक 2022 दिनांक 28/11/2022 रोजी आज सर्व म्हणजे अन्वय आदेशित केलेले होते. त्याप्रमाणे न्यास व संस्था नोंदणी सेवा 1/1/2023 पासून केवळ ऑनलाईन स्वरूपातच देण्यात याव्यात असे आदेश देण्यात आलेले होते. म्हणून दिनांक 27/12/2022 परिपत्रक क्रमांक 601 धर्मादाय आयुक्त यांच्या आदेशाने सदर ऑनलाईन बाबत आदेशित करण्यात आलेले होते. परंतु आज रोजी 9 मे 2025 रोजी धर्मादाय आयुक्त यांच्या आदेशाने सर्व धर्मादाय सहआयुक्त, सर्व धर्मादाय उपायुक्त आणि सर्व सहाय्यक धर्मादाय आयुक्त यांना सूचित करण्यात आलेले आहेत की त्यांनी संस्था न्यास नोंदणी प्रकरणे ऑफलाईन पद्धतीने स्वीकाराव्यात. मित्रांनो, आपल्याला जर काही संस्था नोंदणी प्रकरणाबद्दल कसे करावे, काय करावे, जर याबाबत जर काही अडीअडचणी असतील किंवा प्रस्तावाबद्दल जर काही अडीअडचणी असतील तर आपण आपले जे कायदेशीर सल्लागार आहे तर त्यांचा सल्ला आपण अवश्य घ्यावा. कारण संस्था नोंदणीबाबतची जी घटना आणि नियमावली आहे तर ती जी आहे ती आपण जी तयार करतो की संस्था नोंदणीच्या पूर्ण आयुष्यामध्ये पहिल्यांदाच होणारी ती गोष्ट असते, परत परत ती गोष्ट होत नसते. म्हणून आपल्या घटना आणि नियमावलीमध्ये काय असावं याबाबत सविस्तर चर्चा आपण आपले जे कायदेशीर सल्लागार आहेत त्यांचा आपण सल्ला घ्यावा. जर काही अडचण असेल तर माझा खाली नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही सुद्धा काही अडचणी जर तुम्ही विचारला त्याचे प्रश्नाची उत्तरं देण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि मित्रांनो, असेच NGO trust संस्था याबाबत नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या NGO management या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवीन विषयावर व्हिडिओ जो आहे लवकरात लवकर आपल्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. धन्यवाद मित्रांनो.